हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे पंचवीस हजार पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच होणार असून त्याच्या जाहिरातीसुद्धा लवकरच येणार आहेत. त्यामधील विभाग आहेत पशुसंवर्धन आठशे साठ जागा, वन विभाग सातशे त्र्याहत्तर, ग्रामविकास तेरा हजार जागा, आरोग्य पाच हजार जागा, महसूल पंधराशे जागा, पोलीस पाच हजार जागा आणि या सर्वांसाठी पदभरतीत जागा आरक्षित ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, राज्यात आर्थिक दुर्बल घटकांना नोकरीत राखीव जागा, मराठा समाजातील तरुणांना सरकारी नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा करण्यात आल्यानंतर राज्य सरकारने राज्यात मेगा भरती तयारी सुरू केली आहे. या भरतीत आता केंद्र सरकारच्या अधिसूचनेनुसार आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांनाही दहा टक्के जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. या संदर्भातील निर्णय झालेला नसला तरी सध्या सुरू असलेल्या पदभरतीची जाहिरात काढताना खुल्या प्रवर्गातील दहा टक्के जागा आरक्षित होऊ शकतात अशी टीप टाकण्यात यावी, अशा सूचना सर्व मंत्रालयीन विभागांना देण्यात आल्या आहेत. खुल्या वर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना दहा टक्के आरक्षण देण्यासाठी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात एकशे चोवीसावी घटनादुरुस्ती करण्यात आली. वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांच्या आत आणि पाच एकरापेक्षा कमी जमिनीची मालकी तसेच राहते घर हजार चौरस फूट क्षेत्रफळापेक्षा कमी असणाऱ्यांना शिक्षण आणि नोकरीत हे आरक्षण दिले जाणार आहे. केंद्राच्या या अधिसूचनेची राज्यातही अंमलबजावणी करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच मान्यता देण्यात येईल. हे लक्षात घेऊनच राज्यात सध्या विविध प्रशासकीय विभाग व त्यांच्या अखत्यारीतील कार्यालयात सुरू असलेल्या पदभरतीच्या जाहिराती देताना खुल्या प्रवर्गातील दहा टक्के जागा आरक्षित होऊ शकतात अशी टीप न चुकता टाकण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. राज्य सरकारने बहात्तर पदांसाठी सॉरी बहात्तर हजार पदांसाठी मेगा भरती सुरू केलेली असून पहिल्या टप्प्यात चौतीस हजार पदांची भरती करण्यात येणार आहे. मराठा आरक्षण कायद्याची अधिसूचना निघाल्यापासून आत्तापर्यंत जलसंधारण, मत्स्य व्यवसाय, कृषी, वित्त व नियोजन, लोकसेवा आयोग आदी विभागातील चार हजार पदांसाठी जाहिराती देऊन नोकर भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पुढील आठवड्यापासून विविध विभागाच्या आणखी पंचवीस हजार पदांच्या भरतीसाठी जाहिराती काढण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने पोलीस, सार्वजनिक आरोग्य, ग्रामविकास, महसूल विभागातील जागांचा समावेश आहे. एकूणच काय तर आता या पंचवीस हजार पदांसाठी मान्यता देण्यात आलेली आहे अशी अधिकृत माहिती मिळत आहे. त्यामुळे या विभागातील जाहिराती आपणाला लवकरच पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या भरतीची तयारी करणाऱ्या मेगा भरतीसाठी उमेदवारांना आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आपली तयारी अतिशय चांगल्या प्रकारे करा, कारण जाहिराती तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. बरेच दिवस झालं तुम्ही वाट पाहत आहात या जाहिराती केव्हा येतील, पण तुमच्या पदरी निराशा पडलेली होती जाहिरातीची वाट पाहून पाहून. मात्र लवकरच आत्ता या जाहिराती आणि या जाहिरातीविषयक अपडेट आपणाला पाहायला मिळणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.